नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. अतिवृष्टीमुळे पुरंदरचा टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल, कृषी विभागाचं मात्र अक्षम्य दुर्लक्ष. टोमॅटोवर पावसाचा घाला, पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या पदरात नुकसानच नुकसान. हाती आलेलं पीक डोळ्यादेखत होतंय मातीमोल, कृषी विभाग करतोय तरी काय? पावसाने पुरंदर तालुक्यात थैमान घातलंय आणि त्याचा सर्वाधिक फटका बसलाय तालुक्यातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना. पिकं सडली, बाजारात भाव घसरले आणि आता शेतकऱ्यांच्या हातात उरलंय फक्त नुकसान. एका बाजूला रोगराई आणि कीड, तर दुसरीकडे सरकारचं दुर्लक्ष. कृषी विभागाचे अधिकारी शेतात फिरकतच नाही. या दुहेरी संकटात पुरंदर तालुक्यातील शेतकरी अक्षरशः भरडला जातोय. पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी गावातील शेतकरी नितीन ताटेले यांनी सोळा गुंठ्यात टोमॅटोची लागवड केली. खर्च झाला पन्नास ते साठ हजारांचा. मात्र आज बावीस किलोच्या कॅरेटला केवळ शंभर ते दीडशे रुपये दर मिळतोय. म्हणजे पाच हजारांचं उत्पन्नही मिळेल की नाही याची देखील चिंता त्यांना सतावते आहे. दुसरीकडे शांताराम शेनकर या शेतकऱ्याने एका एकरावर टोमॅटोचं पीक लागवड केली. नागाळी आणि करप्याने त्यांच्या टोमॅटो पिकावर थैमान घातलंय. पन्नास हजारांपेक्षा जास्त खर्च वाया जाण्याची शक्यता ते हताशपणे व्यक्त करतायत आणि तब्बल अडीच लाखांचं उत्पन्नाचं स्वप्न आता धुक्यात हरवलंय. मे महिन्यापासून सुरू असलेला पाऊस थांबायला तयारच नाही. ढगाळ हवामानामुळे टोमॅटो पीक रोगराईला बळी पडत आहेत. शेतकरी फवारण्या करत आहेत पण उपयोग होत नाहीये. शेवटी हातात येतोय तो फक्त ताण, तणाव आणि आर्थिक बोजा, कर्ज आणि हताशा, निराशा. मात्र यातूनही अधिक संतापजनक बाब म्हणजे आज तागायत कृषी विभागाने अनेक ठिकाणी पंचनामेच केलेले नाहीत. शेतकऱ्यांच्या मते काही ठिकाणी पंचनामे झाले पण तेही केवळ कागदावरच. पंचनामेच नाही तर मग नुकसान भरपाई कुठून मिळणार, असा संतप्त सवाल शेतकरी करतायत. आज सणासुदीच्या तोंडावर पैसा नाही, पीक गेलंय आणि आशेचा एकमेव किरण तोही अदृश्य. शासनाने तात्काळ या प्रश्नात लक्ष घालावं, पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी, अन्यथा हा शेतकरी वर्ग संपूर्णतः कोलमडून पडेल. वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी तोंडावर येऊन ठेपलाय. दसरा अवघ्या दहा दिवसावर आलाय. दसरा आणि दिवाळी म्हटलं की शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे सण. वर्षातल्या सणासुदीला तरी शेतकऱ्याच्या मुखात गोड घास जावा एवढीच एक अपेक्षा. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी बळीराजा आज कोलमडून पडतोय. मात्र पुरंदरच्या कृषी विभागाचं या बळीराजाच्या नुकसानीकडं, या बळीराजाच्या संकटाकडं, त्याच्या हताशपणाकडं, त्याच्या दुःखाकडं दुर्लक्ष होतंय. पिकांचे साधे पंचनामे किंवा पाहणी करण्यासाठी देखील पुरंदर कृषी विभागाचे कर्मचारी किंवा अधिकारी शेतापर्यंत पोचत नाहीत. शेताच्या बांधावर सुद्धा जाण्यासाठी कृषी विभागाच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांना वेळ नाही. जर कृषी विभागच अशा पद्धतीने भोंगळ कारभार करत असेल, कर्मचारी आणि अधिकारी जर बेजबाबदारपणे, निष्काळजीपणे वागत असतील तर शेतकऱ्यांचा वाली तरी कोण? एकीकडे निसर्गाची अवकृपा, दुसरीकडे बाजारभाव घसरलेले आणि तिसरीकडे शासनाचा मुख्य विभाग जो फक्त आणि फक्त कृषीसाठी बनलेला आहे, त्या कृषी विभागालाच शेतकऱ्याचा विसर पडलाय. आपण आता सोमुर्डी गावातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत. मित्रांनो, ह्या प्रतिक्रिया ऐकताना खरंच तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहील, तुम्ही देखील भावूक व्हाल. एक शेतकरी लहान मुलाप्रमाणे, पोटच्या पोराप्रमाणे आपल्या पिकाला सांभाळतो आणि हातातोंडाशी आलेलं पीक मातीमोल होताना बघताना शेतकऱ्याच्या डोळ्यात येणारी आसव ही खरंच या शासनाला आणि पुरंदरच्या कृषी विभागाला जाग आणणार का, असा देखील सवाल नक्कीच तुमच्याही मनात उपस्थित राहील. आता आपण सोमुर्डी, पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी गावातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत.
मा माझे नाव शांताराम ज्ञानदेव शेंडकर, सोमर्डी गावचा रहिवासी असून आज आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही या ठिकाणी उभा आहे. आमचं एक एकर टमाटी आम्ही या ठिकाणी केलेली आहेत, पण कृपया या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे एवढं म्हणजे नुकसान झालंय की आत्ता या फळाची परिस्थिती एकदम हालाकीची आहे की कृपया करून याच्यामधून म्हणजे आपल्याला जर चांगल्या पद्धतीचं उ- इत- उत्पन्न झालं असतं तर कमीत कमी दोन अडीच लाख रुपये आपल्याला उत्पन्न झालं असतं. आणि ह्या उत्पन्न घेण्यासाठी सुरुवातीच्या मशागतीपासून आत्ताच्या सर्व टोटल खर्च कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये या ठिकाणी खर्च झालेला आहे. पण कृपया ह्या उत्पन्न काय होण्याची आवश्यक परिस्थिती दिसत नाही, कारण पावसामुळं एकदम <clears throat> फळाची परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे. आणि याचं कारण जर असेल तर एकमेव फक्त अतिवृष्टीचा जो पाऊस झाला आहे त्या पावसामुळं, कारण प- ह्या फळाला जेव्हा फळं लागलेली असतात आणि असा एकदम जास्त पाऊस जर झाला तर ह्या फळाची अशी परिस्थिती होती. या ठिकाणी त्या फळाला आता करप्या झालेला आहे. दुसरी गोष्ट नागाळी झालेली आहे. असे अनेक प्रकारचे रोग या ठिकाणी झालेले आहेत. या रोगावरती प्रतिकार शक्ती म्हणून आपण औषधं बी फवारण्या चांगल्या, कॅब्राडॉप असेल, इक्विरास असेल, असे बरेच औषध फवारण्या आपण घेतलेले आहेत, पण कृपया त्याचा काही परिणाम झालेला नाही. तर कृ- परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे की असं जे माझं नुकसान झालंय ते असं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकऱ्याचा वाली कुणी नाहीये. खरंच बिकट परिस्थिती आहे की आमदार असेल, खासदार असेल, अजून कुणी असेल, यांना रिटायर होऊन पण पेन्सिल त्यांना चालू राहतात, पण शेतकऱ्याच्या पिकाला कुणी हमी भाव देत नाही कु- किंवा शेतकऱ्याच्या पिकाला कुठला हमी भाव पण भेटत नाही. आणि आजपर्यंत अशा बी फवारण्या कुणी आ- आलेल्या नाहीत फवारण्या की बाजारामध्ये की बाबा जेणेकरून आ, आपण पिकाची तक्रार केल्यानंतर कुठल्या दुकानदाराने असं एकच औषध दिलंय आणि त्या औषधावरती त्या पिकाचा आजार बरा झालाय, असं आतापर्यंत तरी काय कुठं घडलेलं नाही आणि ह्याच्या मागे बी घडलं नसेल. कारण होतंय काय माहितीये का, शेतकरी शेतकरी आपला एक आशा घेऊन सूर्याची म्हणजे म- आपण म्हणतो ना जसा उगवता सूर्य, त्या उगवत्या सूर्याच्या प- प्रमाणे अपेक्षा धरतो आणि कुठली तरी भावना मनात व्यक्त करतो की आज माझ्या पिकाला बाजार भेटेल, उद्या माझ्या पिकाला बाजार भेटेल, पण ती परिस्थिती काय नाही आहे. शेतकरी आज कर्जबाजारीच होतोय, याने आत्महत्याचा प्रकार वाढतोय आणि प्रशासन अगदी सरकार ह्याच्यावरती काय दुर्लक्ष करतंय. प्रशासनाला सुद्धा पहिले आपण म्हणजे निवेदन वगैरे दिलेले आहेत की वला जो दुष्काळ जाहीर करा, पण तसा काय प्रकार घडलेला नाही. हे अगदी प्रत्यक्षात म्हणजे आम्ही स्वतः त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले, कृषी अधिकाऱ्यांना निवेदन दिले, पण त्यांच्या कु- त्यांची कुठल्याच पद्धतीची काय पाहणी केली किंवा कुठलं त्यांचं स- मंडळ येऊ- या ठिकाणी येऊन काय चौकशी केली किंवा घटनास्थळी येऊन काय पाहणी केली, असा काय प्रकार घडलेला नाही. तरी परत परत सांगावं वाटतं की आता कितीतरी वेळा आपण हे करणार, तक्रार तरी किती करणार, त्याला बी काहीतरी हद्द असती. या साऱ्या गोष्टी आता हद्दीपार झालेल्या आहेत. तर कृपया करून शासनाने हा निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्याला ओला दुष्काळ हा जाहीर करावा अशी शेत शेतकऱ्याच्या वतीने मी या ठिकाणी आपल्या शासनाला असेल, राज्य सरकारला असेल, अगदी केंद्र सरकार असेल, या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो की शेतकऱ्याचा कुठेतरी आपण विचार करावा अशी नम्र विनंती.
विजयलक्ष्मी बोराडे. मी या
सध्या तुम्ही ज्या टोमॅटोच्या पिकामध्ये त्या शेतामध्ये उभे आहात, तर नेमकी काय परिस्थिती, काय झालेली आहे पिकात?
हा मी अहो लईच पाऊस पडला हो.
बर,
असा इतका पाऊस पडला की काय हेच नाही.
मग या आधी कधी पाऊस पडला होता का? वय किती तुमचं, वय किती?
नाही नाही इथून एवढा पाऊस नाही पडला हो इथून मागं. वय आता असं साठ.
बर, काय आता आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर ह्या वर्षी जे जितक्या प्रमाणामध्ये पाऊस झाला तेवढा या आधी कधी बघितलाय का?
पडतो का फरक औषध? हा नाही नाही, यानं पुष्कळ पडला पण एवढा पाऊस नाही पडला. या औंधा लईच पडलाय पाऊस.
काय होतंय काय या पावसामुळे, काय पिकाचं काय नुकसान होतंय?
अहो, नुकसान होई पा पार सगळं हे होऊन जाते. हा पार अ, सडून जाते, काय होतंय असं होते.
आता याच्यावरती औषध मारलं तर होतं काय परिणाम?
काय औषधाने काय होते, पा औषध मारले पाऊस लई जाते धुवून लगेच. औंधा इतका बा परिस्थिती बेकार आहे.
मग औषधं घ्यायला ज्यावेळी त्या दुकानामध्ये जातात त्यावेळी तुम्ही सांगितल्यानंतर औषधाचं सांगतात का दुकानदार की याचा परिणाम होईल?
हा देतात औषध, ही मारा नेऊन ती मारा नेऊन, काय उपयोग होत नाही परत त्याचा.
औषधाचा काही परिणाम होत नाही.
नाही काय होणार आता, पाऊस आला की धुवून जाते.
आता हे बर, आता काय परिस्थिती आहे टोमॅटो सोबत अजून गावातील इतर कोणत्या शेतांमधले पिकांचं नुकसान झालंय का?
आ- झालंयच की सगळ्या लोकांना झालं, काय कोणाचं राहिलं नसलंय, सगळ्यांचं झालंय.
आता कुणी आलं का पाहणी करायला, पंचनामा करायला?
नाही, कोण नाही आलं, कोण नाही आलं.
कुणी आलं नाही?
हा हा नाही नाही कोणच नाही आलं.
कृषी अधिकारी कुणी नाही आलं.
हम्म.
तुमचं नाव सांग.
नितीन शांताराम ताटेले.
हे जे टोमॅटोचं शेत आहे हे किती क्षेत्र आहे?
सोळा गुंठ आहे.
मशागत, पूर्व मशागत म्हणजे शेत तयार करण्यासाठी पासून ते आतापर्यंत तुमच्या हातात हे पीक येईपर्यंत एकूण खर्च किती झाला?
हां. हो, एकूण खर्च म्हणलं तर नांगरणी, परत अं, काखरणी आली, रोटरणी आली, परत सरी पाडणं आले. पण त्यानंतर मग लागणचा लागण करायची, मग माणसाची मजुरी आली, रोपाचं रोप आलं, विकतचंच रोप आहे, घरी काय नाही टाकलेलं. मग त्याच्यानंतर मग परत फवारणी आली, खाल्ला डोस आला जमिनीतला, औषधं खतं आली. हं.
आत्ता किती तरी साधारण खर्च किती झाला?
तसं म्हणलं तर पहिल्यापासून धरलं तर मग पन्नास हजार रुपये गेला असेल.
पन्नास हजार रुपये.
हा, साधारणतः.
आत्ता काय परिस्थिती आहे, आता काय झालंय नेमकं?
आता काय झालंय, आता ते पन्नास नाही पाच हजार रुपये पण होते का त्याची गॅरंटी नाही.
का बरं, कशामुळे झालंय?
बाजारच नाही, पाऊस.
म्हणजे बाजार पण ढासळलेले आहेत, दर ढासळले आहेत.
हा हा हा.
आता काय रेट चाललाय
आता चाललंय शंभर दीडशे रुपये कॅरेट.
कॅरेट?
हम्म.
एक कॅरेट किती किलोचं?
एक कॅरेट बसते ना बावीस तेवीस किलो.
बर, चांगला भाव असला तर किती मिळतो?
हम्म.
मागच्या वर्षी केले होते का टोमॅटो?
आता हा, मागच्या वर्षी केले होते.
मागच्या वर्षी किती मिळालं?
मागच्या वर्षी कमी दीड लाख रुपये राहिले होते.
सगळा खर्च जाऊन नफा दीड लाख रुपये राहिला.
का सगळ्या खर्च दीड लाख रुपये राहिले.
आता या वर्षी काय परिस्थिती?
ह्या वर्षी काहीच नाही.
बर, हे काय झालेलं आहे नेमकं? ही जी पानं खराब झालेली आहे, हे काय?
आता हे पावसामुळे आहे ना, ह्याला म्हणजे काही व- व- हेच नाही झालं, वावच गावले नाही त्याला, ऊन बिन वगैरे काही भे- भेटलेच नाही त्याच्या, उघडीपच नाही भेटली.
उघडीपच मिळाली नाही.
त्यामुळं पावसामुळे आहे ना, ते पानं डायरेक्ट करपून गेली आणि फळं बिळं जाग्यावर ही व्हायला लागली.
मग हे स- जेव्हापासून याची लागवड झाली तेव्हापासून ऊनच पडलं नाही सर.
हा, नाही नाही, ऊनच नाही पडलं.
मग तुम्ही किती वर्ष झाली करताय शेती?
आता शेती म्हणजे जवळजवळ दोन हजार तीन सालापासून मी शेती करतोय.
असं कधी झालं का की असं सातत्याने दोन तीन महिने पाऊस आलाय आणि असं उघडीपच नाही मिळाली, असं याआधी कधी झालंय का?
हा, ते मागं झालं होतं ना.
बर
हा, मागं झालं होतं दोन दोन चार वर्षापूर्वी.
बर.
पण अं, काय एवढं वाटत नव्हतं, कारण की औषधं बिवषधं स्वस्त होती. पण आता एवढी महागाई आहे की खर्चच तोलवत नाही.
आता तुम्ही ज्यावेळी दुकानात जाता एखाद्या कीटकनाशकाच्या किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये एखाद्या, तुम्ही तिथं सांगता की असं अशा पद्धतीने, मग तुम्ही काय घेऊन जाता?
हा. हम्म. हम्म.
फळं पानं घेऊन जाता का?
पानं घेऊन जातो, फोटो काढून नेतो आणि दाखवतो त्यांना.
बर. हां.
मग ते त्याच्यावरती सांगतात ही औषधं मारा.
बर.
मग मारल्यानंतर मग बिल का केलं की सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एका फवारणीचं, चार पाच पंप मारले की तीन हजाराच्या आसपास बिल होते.
हां. आता ह्याच्यावर किती फवारणी केले?
ह्याच्यावरती आता फवारणीचा हिशोबच नाही. पाऊस असा वाईट पा दहा पाच मिनिटं उघडला की लगेच फवारणी करायची.
बर. आताही तुम्ही बोलताय त्यावेळी पाऊस पडतोय, मग हे अशी अशीच परिस्थिती आहे.
हा, पाऊसच पडतोय. अशीच अशीच ह्याच्यापेक्षा पण जास्त पाऊस पडतोय.
आता ह्या पिकाला जर तुम्हाला चांगला भाव मिळाला असता, टोमॅटोचं पीक जर चांगलं झालं असतं तर किती पैसे मिळाले असते साधारण?
हा. हम्म. हा, साधारणतः तेच दीड एक दीड लाखाच्या आसपास.
बरं. म्हणजे आता साधारण दीड एक लाखाचं उत्पन्न तर गेलंयच आणि पन्नास हजार रुपये ह्याचे पण गेले.
हम्म. हम्म. नुकसान उत्पन्न गेलं. आ, खर्च. हा.
वय किती आहे तुमचं?
वय आता एक्केचाळीस.
शिक्षण?
शिक्षण दहावी.
बरं. आता अजून कोणत्या पिकांचं नुकसान झालंय?
आता पुढं मिरची आहे.
बर
मिरची लावली तर ती सगळी अशी भुईसपाट, त्याला काट्या उभ्या करून अशी उभी केली.
बर.
पण तरी पण काय आता जेवढा माल आलाय तेवढा घेतोय काढून, पण ती पण आता बाधच झाली, म्हणजे अशी खराबच झाली.
कशामुळे?
हे पावसामुळेच, बाकी दुसरं काय नाही.
पावसामुळेच. त्याला फळं लागले, ओझं वाढलंय, त्याच्यामुळे झाडं पडतात का?
हा, डायरेक्ट झाड खाली भुईसपाट.
अजून काय केलंय?
अजून आता वरती इकडे फुलं आहेत, फुलं लावले पण पावसा हा, कापरी आहे आपली, तर त्याला पण आता पावसामुळे काय तोडायला काय वेळ गावत नाही, ते सडून चाललेत.
बर. फुलं कोणती आहेत? कापरी. बर बर. म्हणजे तुमचं तिन्ही पिकांचं नुकसान झालं.
हा, तिन्ही पिकांचं नुकसान झालं.
एकंदरीत जर समजा टोमॅटो, मिरची आणि हे जे कापरी आहे असं जर समजा आपण हिशोब काढला तर या तीनही पिकांना अं, साधारण किती खर्च आला असेल?
हा. हम्म. हम्म. अहो तिन्ही पिकांना तर साधारणतः तसं तर तिन्ही ही जे दोनच वावरं धरली तरी लाख रुपये. त्याच्या वरल्या वावरामध्ये पहिला वाटाणा गेला, वाटाणा गेला, भुईसपाट झाला, वाटाणा गेला. त्यानंतर मेथी टाकली, मेथी पंचवीस किलो टाकली, ती मेथी गेली. आता त्याच्यात परत रोड हे करून काकरून सर रोटरून सरी पाडून आता त्यात झेंडू लावलाय.
यावर्षी किती नुकसान झालंय ते?
नुकसान म्हणजे आता जवळजवळ दीड लाखाच्या आसपास होणारच आहे. म्हणजे आता हा काय होईल ते होईल त्याला.
तरी दोन हात करून लढताय निसर्गाशी परिस्थितीशी. तुमच्या चेहऱ्यावरचा हसू सांगतंय की शेतकरी अं, कधीच हार मानत नाही.
हा नाही नाही हा नाही नाही हार मानायचं नाही. आता जरी ही जरी गेले तरी ह्याच्यात काय ना काय तरी परत
परत पीक घ्यायचंच, परत लढायचं.
परत करायचं, घ्यायचंच, हा लढायचं.
बरं, क- ह्याच्याकडून कृषी विभागाकडून कोणी आलं का पंचनामे, काही माहिती घ्यायला?
अजिबात अजिबात नाही.
अजिबात.
हा हा हम्म.
बरं, पूर्वी जे तुम्ही म्हणताय वाटाण्याच्या पिकाचं नुकसान झालं होतं, मेथीचं झालं होतं त्यावेळी, म्हणजे यावर्षी तुमच्याकडे पंचनाम्यासाठीच कुणी आलं नाही?
हा त्यावेळेस पण नाही कोणाला नाही आलंच नाही. हम्म.